मुख्यमंत्र्यांचा पुतळा दहन केल्याप्रकरणी कारवाई करण्यात आली असून सदर बाजार पोलीस ठाण्यात युवा भीम सेनेच्या 8 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय.
परभणीत घडलेल्या घटनेचा निषेध नोंदवत जिल्हा परिषदेच्या पूनम गेटसमोर मुख्यमंत्र्यांच्या पुतळ्याचं दहन केल्याप्रकरणी 8 जणांविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा प्रकार शुक्रवारी दुपारी 1:15 वाजता घडला होता. या संदर्भात सहाय्यक फौजदार झाकीर शेख यांनी दिलेल्या फिर्यादीवरून महेंद्र उर्फ महेश विलास डोलारे राहणार सर्वोदयनगर, विकास अमोगसिद्ध गायकवाड राहणार कमलानगर, हुसेन रहमीबक्ष बागवान राहणार किसननगर, जुबेर शफीक शेख राहणार शाहीननगर, संगीता भोसले राहणार सूतमिल, मल्लू कांबळे, परशुराम आयगुळे दोघेही राहणार मंद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर, मुमताज तांबोळी राहणार विजापूर रोड सोलापूर अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावं आहेत. परभणीत घटनेच्या प्रतिमेचं विटंबन केल्याच्या निषेधार्थ युवा भीमसेनेच्या माध्यमातून या सर्वांनी आंदोलन केलं होतं. मात्र या आंदोलनास पोलिसांकडून परवानगी देण्यात आली नव्हती. तसंच पोलीस आयुक्तांनी शहरात जमावबंदी आदेश लागू केला होता.